जय जय रघुवीर समर्थ. समर्थ भारत अभियान आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षीच्या राज्यस्तरीय मनाचे श्लोक आणि सूर्यनमस्कार स्पर्धेचं आम्ही सूचना देतो की या स्पर्धा यावर्षीच्या जाहीर करतो आणि यावर्षीची थीम मन आणि मनगट अशी आहे. मनाचे श्लोक हे मनावर संस्कार करणारे आहेत आणि सूर्यनमस्कार हे शरीरावर संस्कार करणारे आहेत आणि सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर याच्यावर आम्ही काम करायचं ठरवलं. समर्थ भारत अभियान हे समर्थांचा विचारांचा प्रचार आणि प्रसार करतं. तर यावर्षी ही स्पर्धा 15 नोव्हेंबर ते 15 जानेवारीच्या दरम्यान होईल. 15 जानेवारीपर्यंत सगळ्या शाळांमध्ये प्राथमिक फेरी पूर्ण होईल आणि मग आंतरशालेय फेरी होईल आणि फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात राज्यस्तरीय स्पर्धा होईल. या स्पर्धेसाठी विविध गट केलेले आहेत आणि त्या गटानुसार मला श्लोक पाठ करणं अपेक्षित आहे. आणि सूर्यनमस्कार ही सांघिक स्पर्धा आहे आणि मनाश्लोक ही वैयक्तिक स्पर्धा आहे. त्यामुळे मुलांना वैयक्तिक स्पर्धेसाठी कसं सामोरं जायचं आणि सांघिक स्पर्धेसाठी कसं सामोरं जायचं हे दोन्ही संस्कार त्यांच्यावरती होतील हा आमचा मानस आहे. याच्यासाठी आम्ही ह्या स्पर्धेचं नियोजन केलं आहे.
पारितोषिकाचे
याच्यासाठी प्रत्येक गटातनं 3 पारितोषिकं निवडली जाते. मानसश्लोकासाठी प्रत्येक गटातनं 3 पारितोषिक आणि 2 उत्तेजनार्थ आणि सूर्यनमस्कारासाठी पण प्रत्येक गटातनं 3 पारितोषिकं आणि 2 उत्तेजनार्थ देण्यात येते. पारितोषिकाचं स्वरूप हे ट्रॉफी आणि मेडल आणि सर्टिफिकेट या स्वरूपात राहील. कोणी प्रायोजकत्व मिळालं तर त्यानुसार अजून काय त्याच्यात भर घातली जाईल.
जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा. या समर्थ भारत.
तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त शाळांनी आणि जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा आणि आमच्या या कार्याला त्यांनी पण हातभार लावावा. आणि 3 बक्षिसं आमच्या राखून ठेवलेली असतात की मॅक्झिमम पार्टिसिपेशन अवॉर्ड आम्ही शाळेला देतो की ज्यांनी जास्त सहभाग नोंदवला त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी बक्षिसं आंतरशालेय स्तरावर आम्ही प्रत्येका वेळेस देत असतो. नमस्कार.